संगमनेर आणि पारनेर तालुक्यामधील मुळा नदी काठावरील आभाळवाडी ते शिंदोडी गावापर्यंतच्या गावामध्ये भीषण पाणीटंचाई निर्माण झाली आहे. केटीवेर कोरडेठाक पडले आहेत. त्यामुळे पिंपळगाव खांड धरणामधून आवर्तन सोडण्यात यावं यासाठी जांबूत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यातच अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की पिंपळगाव खांड धरणाच्या पाण्यावर माझ्या मतदारसंघाचा हक्क आहे, कोणीही येऊन पाणी पळवेल हे चालणार नाही.
अकोले तालुक्यात मरमर पाऊस पडतो, धरणं भरतात, परंतु त्या जनतेचा हक्क त्यांना भेटत नाही. कुणीतरी यायचं, पाणी सोडून खाली घेऊन जायचं. अरे त्या आदिवासी भागातील लोकांचा हक्क तुम्ही कधी देणार? स्वतं स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाले झाले. आज प्रजासत्ताकाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. दोन हजार एकोणीस साली काय अवस्था गेली, सगळं पाणी खाली घेऊन गेले, शेतकऱ्यांची पिकं जाग्यावर वाळले, आमच्याकडेच पिण्याच्या पाण्याचे प्रश्न तयार झाले. आज तुम्ही पाहता निळवंड्याचं दनादन पाणी खाली निघून गेलं. हरकत नाही, तुम्ही पाणी नेलं, पण तिथं आमच्या पिकांचं नुकसान झालं, रस्त्यांचं नुकसान झालं, पुन्हा कुणाचं लक्ष नाही. मुळाखोऱ्यात अवस्था आहे किती पाणी. आधीचे पुढारी म्हणायचे मुळा बारामाही केली, आज तिथल्याच परिसराची पिण्याच्या पाण्याची भ्रांत तयार होणार आहे. आणि मग तुम्ही आमच्याच हक्काचं पाणी आम्हाला ठेवायचं नाही, म्हणजे कुणी यायचं अकोले तालुक्यातल्या पाण्यावरती हक्क गाजवायचा. इथून मागं पाणी कुणी विकलं असेल, पण आता इथून पुढे चालणार नाही. पहिला हक्क आमच्या अकोले तालुक्याचा आहे, माझ्या मतदारसंघाचा आहे, आणि नंतर बाकीच्यांचा आहे.
तर त्यावर उपोषणकर्ते डोंगरे यांनी म्हटलं की धर त्या पाण्यावर आमचाही हक्क आहे, पठार भागाच्या नादाला लागू नका आणि आम्ही पाणी घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशाराही उपोषणकर्ते डोंगरे यांनी दिला आहे.
जय शिवराय, जय भवानी. मी माझ्या जनतेच्या हितासाठी एक तारखेपासून या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहे. खऱ्या अर्थानं मी पंधरा तारखेपासून शासनाच्या दारोदार मी निवेदने पोहोचवली. मग हे निवेदनं पोहोचवल्याच्या नंतर आज जी लहामटे साहेबांची प्रतिक्रिया आली ती फार अशी एखाद्या लहान मुलावानी उठून बोलावं अशी त्यांची ती प्रतिक्रिया आली. खऱ्या अर्थानं लहामटे साहेब म्हटले की माझ्या मतदारसंघापर्यंत पाणी दिलं जाईल. अरे दादा, अहो दादा, ते पाणी मतदारसंघाचा आणि धरणाचा काही संबंध नाही. ते धरण होताना आमच्या पठार भागाचं खरोखर मोलाचा वाटा आहे. ज्यावेळेस त्या धरणाला वाळू नव्हती त्यावेळेस हजारो टनाने हजारो ब्रासनी वाळू ती आमच्या जांबूत खुर्द बुद्रुक यामध्ये त्या गणपती बाबाच्या सईदबाबाच्या दर्ग्याजवळ उचलली. इथून पुढे जाऊन त्या ठिकाणी गव्हर्नमेंटनी आक्षेप घेतला की आमची ही वन जमीन जाते ते देत नव्हते. त्याच्या मोबदल्यात आमच्या शिंदोडी या गा शिंदेवाडी या गावची साठ सत्तर एकर जमीन आम्ही गव्हर्नमेंटला जमा केली. खऱ्या अर्थानं ते पाणी आमच्या हक्काचं आहे, आमच्या पठार भागाच्या हक्काचं आहे. तुमच्या तालुक्यात धरण झालं म्हणून तुमचं झालं नाही. तुम्ही उगाच त्याच्यावर पुढारपणा करू नका. आणि पदं येत आहेत जात आहेत. काय मीही चार वर्ष जातो उपसरपंच राहिले, तुमचे काय पंधरा दोन चार महिन्याचे तुम्ही राहिलेत, परंतु तुम्ही ही भाषा वापरू नका. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय त्यांचा तळतळाट घेऊ नका. काय इथून मागच्या ज्यांनी तळतळाट घेतला त्या आमच्या विरोबाच्या दैवताने त्याला दाखवलं, तशीच बारी तुमची आहे. तुम्हाला आता विधानसभेचं तिकीट भेटणार नाही, काळ्या दगडावरची रेग आहे. परंतु जरी भेटली तर तुमचाही वैभव पिचड झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा तुम्ही आमच्या पठार भागाच्या नादाला लागू नका. कारण तुम्ही सावरगाव पठार, सारवळे पठार, माळेगाव, आपलं वरुडी पठार, डोळसणे या गावाचा पा पासष्ट कोटी रुपयाची पाईपलाईन त्या धरणातून येत होती. खऱ्या अर्थानं ते धरण या पठार भागासाठी बनलेलं आहे. तुमची काय कोणाची जमिनी विमिनी गेल्या नाही. अहो इथं जर पाणी आलं, ओव्हरफुल झालं तर आमच्या वावरातून आमच्या नुकसानी होतात, तुमच्या नुकसानी होत नाही. मग तुमची तेवढे तुम्ही गांभीर्य ठेवा ना. उद्या जर पाऊस जादा झाला, काय झालं तर तुम्ही ते पाणी खाली येऊन देणार नाही. असं नाही का तुमच्या भागात बांधलं म्हणजे तुमच्या तुमचाच झाला असातला भाग नाही तो. आणि तुम्ही काय सांगता मतदारसंघ मतदारसंघ, माननीय माजी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्या पुण्यानं तुम्ही आमदार झालाय. त्यांनी इथून आम्हाला येऊन सांगितलंय की बाबा हो माणूस आपला आहे, गरीब आहे, निवडून द्या, कामाचा माणूस आहे. आणि आज तुम्ही त्यांची पारणे फेडताय. म्हणजे ज्याचं अन्न खायचं त्याच्यावर तंगडं करायचं, अशी तर तुमची अवस्था. मी तुम्हाला विनंती करतो ही भाषा सोडा आणि पठार भागाच्या काही नादाला लागू नका. झालं इथंच गप्प बसा. आम्ही शासनासंग भांडू, नियमात भांडण करून आम्ही पाणी घेऊ आणि पाणी घेतल्याशिवाय तर मी राहणार नाही, कारण ते आमच्या हक्काचं आहे. मी इथे लोकांना सांगितलंय बाबा मी उपोषणाला बसलोय, ज्यावेळेस पाणी खाली येईल तेव्हाच मी उपोषण सोडेन, नाही आलं तर मला इथं मरू द्या, मेलं तर इथंच दहन करा. आणि आता हे सांगतो की तुमची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर मी लोकांना हे सांगेल की बाबा मला मरू द्या, मेलो तो याला जबाबदार राहतील लहामटे साहेब आणि माझा अंत्यविधी लहामटे साहेबांची इथं नेऊन करा. कारण आज जे पिसाळलंय, आज जे होतंय, कारण शांततेच्या मार्गाने आम्ही उपोषण करतोय. आम्ही कोणाच्या हक्काचं मागत नाही, आमच्या हक्काचं मागतोय. जरा उचका दप्तर उचका, मागं पुढे जा. एखाद्या याच्यासारखं बार बारीक पोरासारखं उचकून बोलायला सुटू नका. काय आम्हाला लय वाईट तीट बोलता येतं, परंतु शेवटी आम्ही आता मर्यादा पाळतोय. अरे तुम्ही त्या खरेदारामध्ये येऊन खरेदारामध्ये येऊन सांगितलं तुम्ही तुम्हाला पाणी नक्की देईन. त्या उद्घाटनाच्या टायमाला मी होतो ना, माझ्या बाजूलाच होते तुम्ही. आठवा जरा खंडोबाच्या दरबारी आपण काय बोललात आणि आज काय बोलताय, ही आपली नियती नाही. आपण जरा.
दरम्यान उपोषण सुरू होऊन चार दिवस उलटूनही उपोषणाची दखल घेतली नाही. साकूर पठार भागातील शेतकरी व नागरिकांची बैठक पार पडून उपोषणाची तात्काळ दखल घेतली गेली नाही तर सात मार्च रोजी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील एकोणावीस मैल येथे रास्ता रोको करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. Bureau report, S nine media, Sangamner.